पुढची बातमी आहे ती मनसेच्या नव्या आंदोलनाच्या संदर्भात. नद्या प्रदूषणमुक्त व्हाव्यात याच्यासाठी मनसे आक्रमक झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा Raj Thackeray ंचा पक्ष आहे. या पक्षानं राज्यभरातल्या नद्यांच्या प्रदूषणमुक्तीच्यासाठी भूमिका घ्यायचं ठरवलंय. गोदावरी ही नाशकातून वाहणारी एक अत्यंत महत्त्वाची नदी आहे. ती भारताची महानदी आहे. त्र्यंबकेश्वरला उगम पावलेली ही गोदावरी नदी पुढे अनेक राज्यांमधून वाहत समुद्राला मिळते.
जिल्ह्यातील पवित्र गोदावरी नदी, नंदिनी, वालदेवी आणि दारणा या चार नद्या प्रदूषणमुक्त व्हावे म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. संपूर्ण नाशिक शहरातील पाणी गोदावरी नदीमध्ये जेवढे STP plant आहेत गोदावरी नदीच्या महानगरपालिकेने केलेले, महानगरपालिके हद्दीमध्ये, ते कोणतीही प्रक्रिया न करता तसंच पाणी सोडून दिलं जातं. जर STP plant पूर्णपणे कार्यान्वित केले तर निश्चितपणे नद्या प्रदूषणमुक्त होतील.